राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Lok Sabha निवडणूक जसजशी जवळ येते तसतसे अनेक आपल्याला धक्के बघायला भेटतात. कोण कोणाला सोडून जातंय, कोण कोणा कुठं जातंय आणि सगळ्यांचा स्वार्थ वगैरे आपल्याला सगळ्यांना दिसून येतोय. पण बोलताना असं बोलायचं आहे की आम्ही स्वाभिमानासाठी बाहेर पडतोय, आम्ही आमच्या अभिमानासाठी बाहेर पडतोय, जनतेसाठी बाहेर पडतोय आणि मुळात जनतेला कोणी काडी मात्र किंमत देत नाही, फक्त आणि फक्त सहानुभूती मिळवण्याची गोष्टी आहेत. आत्ताच आपण बघितलं असेल की भाजपमधले एक माजी खासदार हे uddhav thackeray गटात जाऊन भेटले, तर त्यांच्याबद्दलही आपण बोलणार आहोत. पण या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्र्यांच्या मुलांच्या विरोधात म्हणजे श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण मतदारसंघामध्ये uddhav thackeray यांनी एक उमेदवार जाहीर केला आहे, त्या वैशाली दरेकर आहेत. आणि त्या वैशाली दरेकर कोण आहेत, त्याचबरोबर uddhav thackeray यांनी 4 उमेदवारांची जी नावं जाहीर केलीत मतदारसंघातले, तर ते 4 मतदारसंघ कुठले आणि त्या 4 मतदारसंघातली नावं कोणकोणती आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघून घेऊयात. मुळात आपण पहिले मतदारसंघातले म्हणजे 4 उमेदवार कोण आहेत त्यांना बघून घेऊया. कल्याण मतदारसंघामध्ये बऱ्याच दिवसापासून हा पेच पडलेला आहे की श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात कोण उभा राहणार. अजून श्रीकांत शिंदे यांचंच तिकीट फायनल नाही झालेलं, कारण शिंदे गटाची पहिली यादी जाहीर झाली त्यावेळेला श्रीकांत शिंदे यांचं नाव नव्हतं, अजून ते पेंडिंगला पडले. पण ऑलमोस्ट आता हेच फायनल आहे की श्रीकांत शिंदे यांचं नाव कल्याण मतदारसंघातनं फायनल होणार आहे. दुसरं म्हणजे हातकणंगलेची जागा आहे, इथे राजू शेट्टी यांना पाठिंबा मिळणार होता असं बोललं जात होतं महाविकास आघाडीकडून, परंतु uddhav thackeray आणि संजय राऊत यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी आमच्या मशाल या चिन्हावरती ही निवडणूक लढवावी. ते राजू शेट्टी यांना मान्य नव्हतं आणि त्याच्यामुळे ते महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि आता ते स्वतंत्र लढणार आहेत. तर त्याच्यानंतर हातकणंगले या जागेवरती uddhav thackeray यांनी सत्यजित पाटील यांना ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. आता तिथं हातकणंगलेमध्ये बऱ्याचशा आपल्याला घडामोडी बघायला भेटणार आहेत. राजू शेट्टी देखील तिथून फॉर्म भरणार आहेत आणि uddhav thackeray गटाकडनं सत्यजित पाटील देखील हातकणंगले या ठिकाणावरून फॉर्म भरणार आहेत. त्याच्यानंतर जळगाववरून करण पवार यांचं नाव जाहीर झालेलं आहे आणि पालघरवरनं भारती कांबडी नावाची एक उमेदवार आहे, त्यांचं नाव फायनल झालेलं आहे. पालघरमधून मला वाटतं एका आमदाराचं नाव येणार होतं, परंतु ते काहीतरी झालं असेल. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आजच्या ह्या 4 नावापैकी एक नाव खूप खास आहे, ते म्हणजे वैशाली दरेकर. कारण त्या एका मुख्यमंत्र्याच्या स्टँडिंग आता जे उमेदवार आहेत म्हणजे खासदार आहेत, स्टँडिंग खासदार आहेत श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात ते लढणार आहेत. आणि अशा कोण आहेत त्या वैशाली दरेकर, ज्यांनी डायरेक्ट मुख्यमंत्र्यांच्या मुलासोबत तो एक नाता असेल तर तो वेगळा आहे, परंतु स्टँडिंग खासदाराच्या विरोधात उमेदवारी घेतली आणि तिथनं निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली आणि पक्षाने देखील त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. तर त्या वैशाली दरेकरांचा इतिहास असा आहे की त्या पहिल्या शिवसेनेमध्ये होत्या, त्याच्यानंतर 2009मध्ये त्या मनसेमध्ये आल्या आणि मनसेकडून त्या कल्याण लोकसभेच्या उमेदवार होत्या आणि त्यांना जवळजवळ 1 लाख मतं मिळाली होती. त्यावेळेला त्यांचा पराभव झाला होता.
पण त्यानंतर लगेच ते शिवसेनेमध्ये गेल्या आणि त्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगरसेवक देखील होत्या आणि आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून त्या विरोधी पक्षनेते होत्या. आता त्यांना श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात उमेदवारी देणं हे कुठल्या गणितामध्ये बसतं आपल्याला समजत नाही आहे. परंतु श्रीकांत शिंदेसारखा एक तगडा उमेदवार आणि स्टँडिंग उमेदवार असताना, तिथे खासदार असताना एखादा चांगला म्हणजे केदार दिघे यांच्यासारखं वगैरे उमेदवार तिथं द्यायला हवं होतं असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. कारण केदार दिघे आणि श्रीकांत शिंदे यांचं जर तिथे लढत झाली असती तर नक्कीच लोकांनी विचार केला असता की शिंदे गटाला मतदान करण्यापेक्षा म्हणजे पॉझिटिव्हली तिकडं त्यांना रिझल्ट मिळाला असता. परंतु आता पक्षाने वैशाली दरेकर यांना ही तिकीट दिले, त्याच्या पाठीमागे काहीतरी त्यांचा रिसर्च असेल, काहीतरी काम असेल. तर मित्रांनो, हे होतं आपलं uddhav thackeray गटाचं आजचं 4 उमेदवार जाहीर झालेले आणि त्यातल्या त्यात मुख्यमंत्र्यांच्या मुलाच्या विरोधात ज्या व्यक्ती उभ्या होत्या त्यांची ही पार्श्वभूमी होती. आता ते नक्की आपल्याला तुम्हीच सांगा कमेंट करून की कल्याण मतदारसंघामध्ये ही जागा नक्की कोण जिंकून येईल, श्रीकांत शिंदे की वैशाली दरेकर, की अजून एखादा कोण अपक्ष उमेदवार तिकडून उभे राहतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमचं मत नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जय शिवराय, जय मल्हार.